नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे घरगुती पद्धतीच्या स्वयंपाकघरात. आज आहे संडे आणि संडे स्पेशल असं रावसचा खारा घेऊन आलेले आहे. रावस घेतलं मार्केटमधूनच, अशा पद्धतीने कटसुद्धा करून घेऊन आलेले आहे. आज आपण इथे रावसचं कालवण आणि त्यासोबत रावस फ्रायसुद्धा करणार आहे आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तर चला मग इथे मच्छी आणली की त्याला व्यवस्थित धुणं खूप गरजेचं असतं आणि त्यात काही घाण असेल तर तेही काढून घ्यायचं आहे. तर मी इथे अशाच पद्धतीने मी कशा पद्धतीने मच्छी धुवून घेते हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला इथे मी प्रत्येक जे एक एक पीस घेऊन मच्छी व्यवस्थित साफ करून घेणार आहे. त्याच्यामध्ये काही घाण असेल तर ते काढून घ्यायची आहे. घरी मच्छी आणल्यानंतर ती व्यवस्थित साफ करणे यामध्ये थोडासा वेळ जातो, पण स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. आणि जेव्हाही मच्छी जर व्यवस्थित तुम्ही साफ करून घेतली नाही का मग ते कालवणामध्ये किंवा फ्राय करताना त्या मच्छीचा वास येतो आणि खातानाही ती मच्छी जर व्यवस्थित साफ केलेली नसेल तर मग खातानाही ते आपल्याला जाणवते. म्हणून कधीही घरात मच्छी आणली तर वेळात वेळ काढून मच्छी साफ व्यवस्थित करून त्यानंतरच मग तुम्ही त्याचं कालवण करा किंवा फ्राय करा. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की मी एक एक पीस घेऊन त्यातली जी काही घाण आहे ती काढत आहे. आणि अशाच पद्धतीमध्ये चिकन असू दे, मटण असू दे किंवा मच्छी असू दे, तर ती अशाच पद्धतीने साफ करायची असते. आणि डोक्याकडचा भाग असते त्याच्यामध्येही खूप काही घाण असते, तर तीसुद्धा व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. बरेच जण ना फक्त घरी मच्छी आणली की फक्त ते पाण्यातून काढून घेतात, तसं नका करू, कारण प्रत्येक पीसमध्ये काही ना काहीतरी थोडंसं हे घाण असतेच. तर इथे पाहू शकतात की सर्व मच्छीमधलं हे घाण काढून घेतलेलं आहे आणि मी परत एकदा चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आणि तुम्ही ते पाहू शकतात की मच्छी धुतल्यानंतर किती स्वच्छ दिसत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा मच्छी साफ करताना हे टिप्स फॉलो करायचे आहेत. त्यानंतर इथे मी मच्छी फ्राय करण्यासाठी जी पीसेस आहे ते वेगळे करून घेणार आहे आणि जे मला कालवण करायचं आहे जसं की डोक्याकडचं भाग हे मी वेगळं करून घेणार आहे. तर चला इथे तुम्ही पाहू शकतात की ह्याचं आपण कालवण करणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला जे काढलं आहे त्याचं आपण फ्राय करणार आहे. तर फ्राय करण्यासाठी हे असे पीसेस घ्यायचे आहेत. आणि रावस मासाचं तर कालवण आणि फ्राय दोन्ही छान लागतं. तुम्हाला काय आवडते हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्यासाठी इथे मी कालवणासाठी लागणारे साहित्य घेतले आहे. आलं, लसूण, मिरची याचं वाटण, दोन मिरच्या घेतल्या, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर आणि आंबटमध्ये इथे चिंच आधीच भिजून ठेवलेली आहे. तर चला मग आता कालवणाला सुरुवात करूया.
सर्वात आधी तर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आलं, लसूण, मिरची याचं वाटण घालणार आहे. मच्छीच्या कालवणामध्ये वाटण थोडं जास्तच घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी लसूण आहे ते जास्त बारीक असं ठेचून घेतलेलं नाही आहे, ते अशा पद्धतीने ठेचलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकतात. आणि त्यानंतर लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, घरगुती मसाला, हळद, काश्मीरी मसाला त्यामध्ये घालणार आहे. घरगुती मसाला घालताना हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही मिरची वाटणामध्ये जास्त घातली असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मग कमी जास्त करून लाल तिखट घालू शकतात. आणि त्यानंतर जे घातलेले मसाले आहेत ते व्यवस्थित वाटणामध्ये परतून घ्यायचं आहे आणि हे परतून घेताना गॅस मंद आचेवरतीच ठेवायचं आहे आणि मसाल्याचा वास आणि वाटणाचा वास यायला सुरुवात झाली की लगेच त्यामध्ये मच्छीचे तुकडे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेणार आहे. जर तुम्हाला वाटणामध्येच जर टोमॅटो घालायचं असेल तर तुम्ही तिथेही घालू शकतात, कारण मला कालवणामध्ये तर टोमॅटोच्या फोडी आवडतात म्हणून मी नेहमी अशाच पद्धतीने टाकते. त्यानंतर सर्व मसाल्यामध्ये मच्छी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि एक महत्त्वाची टिप्स की कधीही मच्छी जेव्हा मिक्स करतो ते हलक्या हाताने मिक्स करा, जेणेकरून मच्छी तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आंबट घालून घ्यायचं. इथे मी चिंचेचं आंबट घालणार आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये कोकम आगळ घालायचं असेल तर तुम्ही तेही घालू शकतात किंवा जर काहीच आंबट घालायचं नसेल तर मग टोमॅटो जरा जास्त घाला, पण चिंचेचं आंबट किंवा कोकम आगळ हे नक्कीच घाला, कारण मच्छीच्या कालवणामध्ये आंबट घातल्यानंतरच त्याला कालवणाला अजून छान चव येते. आणि त्यानंतर आंबट घालून घेतल्यानंतर ते परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण झाकून एक पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि त्यावरतीच आपण पाणीसुद्धा ठेवणार आहे, कारण त्यानंतर तेच पाणी गरम पाणी आपण त्या कालवणामध्ये घालणार आहोत. कालवणाला पाच मिनिटं छान उकळ येईपर्यंत दुसऱ्या बाजूला मच्छी फ्रायसुद्धा करायला घेऊया. त्यासाठी इथे आलं, लसूण, मिरची याचं भरपूर असं वाटण घेतलेलं आहे आणि हे वाटण मी बारीक असं करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घरातली जी मसाले आहेत ते टाकून घ्यायचे, जसं मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मीरी हे सर्व त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मच्छी फ्रायमध्ये सुद्धा आंबट घालायचं आहे, तर इथे मी आंबटमध्ये लिंबाचा रस घालते. जर लिंबू नसेल तर तुम्ही कोकम आगळ घालू शकतात किंवा चिंचेचा आंबटही त्यामध्ये घालू शकतात. आणि इथे मी एक मोठा असा लिंबाचा रस घातलेला आहे. हे मिक्स करण्याच्या आधी एकदा पाच मिनटं झालेली आहे, तर एकदा कालवणाकडे सुद्धा बघून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता की कालवणाला खूप छान अशी उकळ आलेली आहे, ते पाहू शकतात. आणि ते सुद्धा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये सर्वात आधी तर चिंचेचं आंबट घातलेलं तेच आहे, अजूनपर्यंत ह्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे. तर आणि त्यानंतर इथे जितकं कालवणामध्ये रस्सा पाहिजे त्याप्रमाणे ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये गरम पाणीच घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत झाकण झाकून एक पाच मिनिटाची उकळ काढून घ्यायची आहे. तर त्यानंतर मच्छीमध्ये वाटण मसाले टाकून घेतले, ते व्यवस्थित सर्व मच्छीमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने व्यवस्थित सर्व मसाले लावून घ्यायचं आहे. आणि मच्छी फ्रायमध्ये जर वाटण बारीक असेल ना तर मच्छीला ती व्यवस्थित लागली जाते, इथे तुम्ही पाहू शकता. चला मग इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित मसाले लावून झालेले आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा मॅरिनेटसाठी ठेवू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच मच्छी फ्रायसुद्धा करायला घेऊ शकतात. आणि मी इथे लगेचच मच्छी फ्राय करायला घेणार आहे. एका बाजूला तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे, तिथपर्यंत मच्छीच्या कालवणाकडे लक्ष देऊया. इथे तुम्ही पाहू शकता की खूप छान अशी उकळ आलेली आहे आणि इथे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कुठेही मच्छीचे तुकडे तुटलेले नाही आहेत. दुसऱ्या बाजूला तवासुद्धा व्यवस्थित गरम झालेला आहे. तर त्यानंतर इथे पाहू शकतात की एक पाच मिनटं तर झालेलंच आहे मच्छीला मॅरिनेट होऊन. आणि इथे एकदा चेक करून घ्यायचं आहे की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही, कारण मच्छी फ्राय करताना तेल व्यवस्थित गरम असेल की ती मच्छी मग तव्याला चिकटत नाही आहे. त्यासाठी इथे मी वाटणात एखादा लसूणचा तुकडा आधीच टाकून बघितलं. तर चला इथे मी आता एक एक करून मच्छी तव्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि तुम्हाला अशा सोप्या घरगुती पद्धतीच्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि चला इथे त्यानंतर सर्व मच्छी टाकून झाल्यानंतर प्लेटमध्ये जो काही वाटण आहे तो सुद्धा मच्छीवरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आता एका बाजूने मंद आचेवरती पाच मिनिटं एका बाजूने व्यवस्थित मच्छी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे आणि तव्यावर सुद्धा तेल व्यवस्थित सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. तर चला मग इथे कालवणाकडे लक्ष देऊया. कालवण इथे झालेलं आहे, पण त्यामध्ये शेवटी गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला टाकल्यानंतर ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि एक फक्त दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जो काही मसाला आहे गरम मसाला टाकलाय तो सुद्धा व्यवस्थित कालवणामध्ये मिक्स होईल. आणि इथे एका बाजूला सुद्धा पाच मिनिटं झालेली आहे, तर मच्छी व्यवस्थित दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनटं व्यवस्थित मच्छी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे गरम मसाला टाकल्यानंतर दोन मिनटं झालेली आहे आणि इथे एकदा परत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे रावसचं कालवण हे बनवून तयार झालेलं आहे आणि एकदम असं चमचमीत हे बनवून तयार होते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. कुणीही अशा पद्धतीने कालवण बनवलं ते कालवण छानच होईल. आणि त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. आणि हे रावसचं कालवण अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होते. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हीसुद्धा असंच कालवण बनवतात का हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला इथे कालवण तयार आहे. आता दुसऱ्या बाजूला मच्छीसुद्धा एका बाजूने कुरकुरीत अशी फ्राय करून झालेली आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला आजची घरगुती पद्धतीने झटपट होणाऱ्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ह्या मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला कालवण जास्त आवडते की फ्राय हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि एक महत्त्वाची टिप्स की कधीही मच्छी फ्राय करताना वाटण एका साईडला जाते आणि मच्छी फ्राय एका साईडला. तिथे तुम्ही श बघू शकतात की जे काही वाटण आहे ते व्यवस्थित असं मच्छीलाच लागलेलं आहे. तर मच्छी फ्राय करताना कधीही वाटण आहे ते एकदम बारीक करून घाला, म्हणजे वाटणसुद्धा मच्छीला व्यवस्थित लागलं जाते आणि ते असं वेगळं होत नाही. तर इथे आपली कुरकुरीत मच्छी फ्रायसुद्धा झालेली आहे. वरून अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत मस्त खा, मस्त राहा.